प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्तभाऊ पाटे यांच्या समवेत होत आहे आणि आदरणीय बानुगडे पाटील यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी शिवरायांच्या मावळ्याच्या प्रतिमेचं प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी अनावरण होणार आहे.
हॅलो
छत्रपती शिवरायांचे असणारे मावळे त्यांच्या असणाऱ्या शिवप्रतिमेचं अनावरण.
हॅलो. वा मित्रांनो, एक व्यासपीठ, एक व्याख्याता आणि एकमेव आमच्या राजाची जयंती, छत्रपती शिवाजी महाराज की. सर, जीवाचा कंठ लावून बघा, तुमची वाट पाहतो आम्ही. सरांचं आगमन होत आहे. मित्र, शिव जन्मभूमी आणि शिवभूमी जन्मभूमीसाठी दिलेला शब्द, हा दिवस फाल्गुन वद्य तृतीया ही तिथी. थोडा आवाज. स्वराज्याचे मावळे, त्या चित्रांचं सरांच्या हस्ते वा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत. थोडं या बाजूला स्वराज्याचे मावळे बाजीप्रभू देशपांडे, बहिर्जी नाईक, येसाजी कंक, दौलत खान, प्रतापराव गुजर, कोंडाजी फर्जंद, शिवा काशीद, नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, हंबीरराव मोहिते, संताजी घोरपडे आणि हो मुरार बाजी. वा वा वा. शिवराज्याचे मावळ्यांचं हे, सरदारांचं हे चित्र प्रदर्शन, हंबीररावांचं हे चित्र अनावरण केलं आहे बानुगडे पाटील सरांनी.
स्वराज्याचे सेनापती सरलक्षर हंबीरराव मोहिते यांच्या प्रतिकृतीचे अनावरण आदरणीय प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होत आहे. राजा शिवछत्रपती प्रवेशद्वाराच्या समोर या पूर्ववेशीच्या समोर दुतर्फा स्वराज्याचे असणारे संपूर्ण मावळे ज्यांच्या माध्यमातून या स्वराज्याची निर्मिती झाली, जे या स्वराज्यासाठी लढले, आपल्या जीवांची आहुती दिली, त्या वीरांचं प्रतिकृतीचं अनावरण आदरणीय प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. मी आदरणीय विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर शुभारंभ झालेला आहे.
सरांच्या शुभ हस्ते आता या ठिकाणी वा सरांना आणि मान्यवरांना विनंती आहे, आपण प्रतिमा पूजनासाठी या ठिकाणी यावं. या सर,
चला, प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचे. सन्माननीय ईश्वरभाऊ पाटे, पप्पू भूमकर, अमोलजी जगताप, दीपक पांचाळ, शांती पटेल, राजू वारुणे यांच्या हस्ते शिवव्याख्याते नितीनजी बानुगडे पाटील यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
या ठिकाणी होईल.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी राजा शिवछत्रपती आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं
छत्रपती शिवाजी.
पुन्हा एकदा सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांची बहुमताने निवड झाली, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात आणि पुढील कार्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्यात. नंतर या ठिकाणी या ठिकाणी पुढील सत्कार होतोय. जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई बुचके यांचा सत्कार नारायणगाव ग्रामपंचायतच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या शुभ हस्ते आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब पाटे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांचा सत्कार होतोय. यानंतर शिवसेनेचे तालुका प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय माऊली शेठ खंडावणे, अजित भाऊ वाजगे, ॲडव्होकेट राजेंद्र भाऊ कोल्हे, संजय शेठ बनकर विनंती राहील आपण सन्माननीय माऊली शेठ खंडावणे यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
यानंतर या ठिकाणी सत्कार होतोय विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक आणि विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय संतोष नाना खैरे यांचा सत्कार होतोय. सत्कार करतील सन्माननीय संतोषदादा दांगट, उपाध्यक्ष राज राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे संघटक सन्माननीय अभिजित भाऊ नारोडकर, तेजसजी पाटे, सुनील उर्फ बाळा खैरे, सदा पाटे, सचिन जुंद्रे, विघ्नेश शेटे, माऊली माने. सन्माननीय संतोष नाना खैरे यांचा सत्कार सन्माननीय संतोषदादा दांगट, सन्माननीय अभिजित भाऊ नारोडकर, सन्माननीय तेजसजी पाटे, सुनील उर्फ बाळा खैरे, सदा पाटे, सचिन जुंद्रे, विघ्नेश शेटे, माऊली माने. यानंतर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक सन्माननीय सुधीर भाऊ खोकराळे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. देवस्थान ट्रस्टचे संचालक विकास नाना तोडकरी, त्याचप्रमाणे प्रतिष्ठानचे संघटक आकाश कानसकर, संदीप भाऊ नाईक, किरण ताजने, राहुल लोखंडे, रितेश शेळके, विकी रसाळ, मयूर आडसरे. चला, ज्यांचा नामोल्लेख झालाय त्यांनी यानंतर या ठिकाणी सत्कार होतोय पंचायत समितीचे सदस्य दिलीप शेठ गांजाळे यांचा सत्कार सन्माननीय बागेश्वर भाऊ डेरे, त्याचप्रमाणे अजित भाऊ कोराळे, धर्मेंद्र गुंजाळ, अभिजित भाऊ नारोडकर, मनोजजी मोरे, दीपक डेरे, संदीप नाईक. चला सन्माननीय दिलीप शेठ गांजाळे पंचायत समिती सदस्य. चला, ज्यांचा नामोल्लेख झालाय कृपया विनंती राहील. संदीप नाईक, दीपक डेरे, मनोज मोरे, धर्मेंद्र गुंजाळ, अजित भाऊ कोराळे. यानंतर सत्कार होतोय शिवसेनेच्या नेत्या संध्याताई भगत. या ठिकाणी डॉक्टर शुभदाताई वावळ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संध्याताई भगत यांचा सत्कार करायचा आहे. ग्रामपंचायत सर्व सदस्य. यानंतर सत्कार होतोय धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर सन्माननीय राहुलजी नेवसे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
माईक माईक चालू करा.
चला, सन्माननीय सचिन भाऊ जुंद्रे, सन्माननीय गणेशजी पाटे, मंदारभाऊ पाटे, त्याचप्रमाणे दीपक भाऊ डेरे.
या कार्यक्रमाचं असणारं प्रमुख आकर्षण आदरणीय शिवव्याख्याते प्राध्यापक नितीनजी.